Jay Sainath, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेच 5. मी आणि माझा साईबंधू भीम आम्ही दोघं उठलेलो आहोत, बाकीचे झोपलेत. तर आम्ही आता चाय वगैरे घेणार आहे. चाय वगैरे होऊन थोडं फ्रेश होणार सकाळचं. तर आता आम्ही मग इथून आम्ही निघणार. इथून निघून आमचं दुपारचं हॉल भिक्षा गाव आहे. तर आम्ही तिकडे आमचे सगळे म्हणजे मंडळी आहेत, सगळं म्हणजे गावागावातून भिक्षा घेऊन आम्ही जेवण तयार करतो आणि तो जेवणाचा आस्वाद घेतो आणि तिकडे थोडा वेळ बसून भजन करतो. ठीक आहे, ते तर दुपारचं आहे. तर आता इथून आम्ही पुढे बघूया आमचा नाश्त्याचा हॉल्ट किती वाजेपर्यंत आम्ही पोचतोय आणि किती साईबंधू सगळे उठतात आणि आम्ही निघतोय. चला.
हे ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मा.
तू ही दिन और तू ही रात, मेरी डोरी तेरे हाथ। तू ही दिन और तू ही रात, मेरी डोरी तेरे हाथ।
तर तुम्ही बघू शकता की हे जी वेश बघून इथे किती थंडी आहे. तर आता थंडी सध्या 12 डिग्रीवरती चाललेली आहे. तर तुम्ही बघा बाकीच्यांची पण वेश बघू शकता, थंडी किती आहे.
तू ही दिन और तू ही रात, मेरी डोरी तेरे हाथ। तू ही दिन और तू ही रात, मेरी डोरी तेरे हाथ।
तर बाकीच्यांचे फोटोशूट चालू आहे. आमच्या साईबंधूंच्या हातात हे सगळं जॅकेट, हे बघा ह्यांनी पण दिलेलं आहे. ह्या साईरामकडे खूप सारे काय काय आहे बघू शकता तुम्ही. हे बघा हा निल्या, ह्याने दिलंय सगळ्यांना निलेश. <laughs> दरवर्षीप्रमाणे जसं शिर्डी शिर्डी जवळ येते तसा आमचा हा मेन स्पॉट, तिथे आमच्या सगळे एरियाची सारीपुतनगरची साईबंधू एकत्र जमा होतात आणि एकत्र नाश्ता करतो. जसं सिन्नरमध्ये आम्ही एकत्र फोटो काढतो तसंच इकडेच एकत्र आम्ही सगळे मिळून फोटो काढतो. आमचे बाकीचे मंडळी आलेली आहेत, इकडे येऊन बसलेले आहेत सगळे. तर बघा आमचे एरियाचे बाकीचे आलेले आहेत.
मालिक की जय बोलो.
आले आम्ही एक एक, आता सगळे येतील पाठून. साईराम.
तर आता 9:30 वाजलेत. आम्ही सकाळी निघालेलो 5:30 वाजता. 13 किलोमीटर चाललोय नाश्त्याच्या हॉल्टसाठी. तर आता आम्ही पोहोचलो नाश्त्याच्या हॉल्टची सकाळच्या. 13 किलोमीटर चाललोय. तर नाश्त्याला उपमा आहे, उपमा, पोहे, खिचडी.
काय राम नाश्ता केला? अरे वा, गरम पाणी आहे.
जय साईनाथ. तर आता आम्ही नाश्त्याच्या हॉलवरून निघतोय. आता आमची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आमचं ते आम्ही तुम्हाला मगाशी सांगितलं सकाळी की आम्ही ते भिक्षा गावात जाणार आहे. भिक्षा गाव ह्यासाठी म्हणतो म्हणजे त्या गावाचं नाव आहे धुसंगवाडी. पण त्या गावात आम्ही पोचल्याच्या नंतर म्हणजे सगळे आम्ही आमचे पदयात्री सगळ्या गावागावात जाऊन म्हणजे भिक्षा जमा करतो. भिक्षा जमा करण्याच्या नंतर आम्ही त्याचं जेवण करतो आणि तेच जेवण मग आम्ही सगळं जे पण आहे ते पदयात्री आम्ही सगळे एकत्र मिळून जेवतो. त्यासाठीच आम्ही त्या गावाला भिक्षा गाव असं म्हणतो. आमचा लास्टचा आणि म्हणजे शेवटच्या दिवशीचा हा दुपारचा हॉल्ट आहे. जसे जसे दिवस संपतायत तसं तसं म्हणजे आता एक पदयात्री म्हणूनच तुम्ही पण आता समजू शकता की म्हणजे काय असं मनाला वाटतंय. कधी दिवस हे गेले ते कळलंच नाही आणि आज शेवटी शेवटचा दिवस आहे. चला आजचा दिवस पण आता बघूया कसा जातो आपला. तर भेटूया आता दुपारच्या त्या भिक्षा गावात आपण जेवताना. आम्ही जे आता मगाशी नाश्त्याच्या हॉल्टवरून निघालेलो फ्रेश वगैरे होऊन, तर 4 किलोमीटर होतं तिकडून. तर कधीपासून चालतोय आम्ही निघालेलो 12 वाजता, तर जवळजवळ 1 वाजायला आलं. तर हॉल्ट अजून काही येत नाही. ऊन आल्यामुळे हॉल्ट लांब वाटतोय, ऊन नसल्यामुळे हॉल्ट कसं जवळ जवळ वाटतं. आता बघूया. तर खूप भूक पण लागली आहे, कधी जातोय आणि कधी जेवतोय असं वाटतंय.
आणि कधी आराम करतोय. की सकाळी आज उठलेलो आणि सकाळी 13 किलोमीटर चाललेलो. एवढे दिवस आम्ही जे चाललोय ते आज जो आमचा सकाळचा नाश्त्याचा हॉल्ट होता तो खूप बराच लांब होता, म्हणजे 13 किलोमीटर जवळजवळ. लास्ट टू लास्ट आमचा हॉल्ट सकाळी जे निघालो होतो 9 ते 10 किलोमीटर असायचा, पण आज जो होता तो 13 किलोमीटर होता. तर त्यामुळे सकाळी आम्ही जे निघालेलो होतो, सकाळचं एवढं काय वाटलं नाही, पण हे 4 किलोमीटर चालतं तर खूप वाटतंय, कारण की ऊन असल्यामुळे.
बोर आहे बोर.
कशी आहेत?
20 रुपये पाव.
20 रुपये पावची.
चला तर आता बोरं खाऊया आपण.
शेतातली नॅचरल बोरं.
नॅचरल.
इकडे गेली पालखी.
हे कितने का लेते?
20 काही लेले.
साईराम मंडळी, तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही आता सगळेजण बोरं खायला थांबलोय. आजींनी खूप चांगल्या क्वालिटीची एकदम बोरं दिली, 20 रुपये पाव, नॅचरल एकदम. हा, आतापर्यंत जवळजवळ पाव किलो बोरं खाल्ली आम्ही, संपूर्ण बोरं संपवली, पण एक पण बोर खराब नाही निघाला.
ची पदयात्री मंडळी तर इकडे जेवतायत, तुम्ही बघू शकता. मला मगाशी सांगितलं तसं आता आजीने आम्हाला घरी जेवायला बोलवलंय,
आमंत्रण दिलं.
तर आता घरी जेवूया. आजी येऊ. साईराम.
साईराम साईराम. बसा.
हे बसा.
इकडं बसा, भाकरी बसा होती.
बघा इथे जेवण चालू आहे. तर हे सेवेकरी आहेत ते सगळे पदयात्रेसाठी जेवण देतात. अरे आजी तर काय असं बोलतो.
घ्या, भाजी घ्या, भाकरी घ्या, सगळं घ्या.
खूप मन प्रसन्न झालंय.
पाणी पण घ्या.
आता आमचं जेवण करून झालंय. जेवण करून झाल्याच्या नंतर आता आम्ही जरा अननस खायला आलोय.
अरे प्लेट पेक्षा अख्खा घ्या तो परवडेल.
पण ते सोडून देणार का?
हा, सगळं देणार.
फेवरेट फ्रूट अननस. तर आता आम्ही हे दोन घेतले. आता खूप अननस खाणार.
काही तिथे
जास्त पिकले ते.
3 वाजलेत, तर आम्ही दुपारच्या हॉल्टनी थोडं लवकर निघालो, कारण की आता आमचा संध्याकाळचा हॉल्ट खूप लांब आहे. एकूण टोटल जो आमचा रात्रीचा हॉल्ट आहे जेवणाचा तो 17 किलोमीटर आहे आणि नाश्त्याचा हॉल्ट आहे तो 10 किलोमीटर आहे. त्यासाठी आम्ही जरा लवकरच निघालो आहे, कारण की आम्हाला बराच वेळ लागणार आहे आता जाताना. या शेवटचा दिवसाचा शेवटचा संघर्ष. तर ठीक आहे, तर बघूया आता आपण किती वाजता पोहोचतोय. 3 वाजता निघालेलो आहे, पालखी पण निघालेली आहे, निशाणी पण पुढे गेली आहे. तर आता आम्ही पण निघतोय.
आम्ही सारे भाऊ भाऊ अन शिर्डी आमचं गाव.
आमचे सुनील साईराम. तर बघा आमची सेवा करण्यासाठी काय काय घेतले, घ्या घ्या, काय काय हवंय सगळे आमची तयारी करताय.
लीची मिलेगा, पाइनएप्पल मिलेगा, ऑरेंज मिलेगा, मिल्क फ्रूट मिलेगा, मिलेगा मिलेगा, पालकी के आगे चलो मिलेगा.
आजचा आमच्या नाश्त्याची उत्तम सोय केलेली आहे वाटतं, तर आम्हाला भेटेलच.
ये तो ट्रायल है, पिक्चर अभी बाकी है.
यासाठी आम्हाला लवकर पोचायला लागेल हॉटमध्ये, तरच आम्हाला भेटेल, नाहीतर सगळं संपणार आहे. चला ओम साईराम.
ओम साईराम.
शेवटच्याला भेटेल ना. आमची ती प्रतीक्षा आहे ती आमची संपलेली आहे. आम्हाला आमचा नाश्ता भेटलेला आहे. साईराम. तर शेवटी आम्हाला फायनली नाश्ता भेटला, आम्ही टाइमवर पोहोचलोय म्हणून. जय साईनाथ. आम्ही 3 वाजता चालायला घेतलेला, तर आता 5 वाजलेत. तर मगाशी निघताना चुकून मी बोललो की 17 किलोमीटर आहे, पण आता असं माहिती आली की आता आम्हाला जिथून आम्ही निघालेलो हॉल्टवरून तिथून 22 किलोमीटर आहे आजचा. तर आता अजून आम्ही जवळजवळ 10 किलोमीटर, 17 किलोमीटर.
टोटल 17 किलोमीटर बाकी आहे. हा टोटल.
अच्छा, म्हणजे अजून आपण फक्त 5च किलोमीटर चाललोय. म्हणजे अजून आम्हाला हॉल्टच्या पोहोचण्यासाठी 17 किलोमीटर चालायचं आहे. तर बघूया आम्ही आता नाश्त्याच्या हॉल्टला किती वाजता पोहोचतोय. आम्ही आमच्या हॉल्टला पोहोचलेलो आहे. कदाचित काहीतरी चेंजेस झालाय, हॉल्ट थोडा जवळ घेतलाय आणि शिर्डी आपली इथून 14.5 किलोमीटरच राहिले.
बघू शकता इथे आमच्या नाश्त्यामध्ये आहे फरसाण आणि बाउन्सचं क्रीम बिस्किट. इथे आमचे अंकित भाऊ नाश्ता करतायत, भावेश भाऊ, केशव, भीम आणि बाकी सर्व साई भक्त इथे बघू शकता बसलेत. श्वान सुद्धा आहे.
आता पोहोचलोय जवळके गावात. आता आम्ही पण इथे बसू. मला पण उशीर झालाय. बाकीचे ऑलमोस्ट मला असं वाटतं सगळेच आमचे साई पदयात्रा मंडळ इकडेच आहेत. आता आम्ही पण बसून नाश्ता करणार इथे.
झाले आता साईराम.
दरवर्षाच्या रामनवमीला न चुकता जातो मी हो वारीला. साई नाम गातो भजनात न्हातो, भजनात न्हातो, साई नाम गातो, जरा बी दुखत नाही पाय, हो जरा बी दुखत नाही पाय. साईनाथ माझा कुलस्वामी हाय, साईनाथ माझा कुलस्वामी हाय.
जे 9 वाजलेत आणि आम्ही आता आमच्या पदयात्रेचा 2024च्या शेवटच्या हॉलला आम्ही पोहोचलेलो आहे. नवनाथ मंदिर असं डोराळे गावात आहे, तुम्ही बघू शकता मंदिर. तर आम्ही बरेच लवकर आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही पालखीसोबतच आलो, म्हणजे पालखी पण पाठी आहे आणि आम्ही पुढे आलेलो आहे निशाणीसोबत. तर तुम्ही बघू शकता अजून कोणच आलेलं नाही. अखेरच्या दिवसाचा आमचा अखेरच्या जवान. ओम साईराम. आम्ही आज शेवटच्या आमच्या हॉलला पोहोचलो, जो पदयात्रेचा आमचा शेवटचा दिवस 2024चा. म्हणजे शेवटचा दिवस म्हणजे हे कधीही न संपणारा प्रवास आहे, तो आता कधी ना पुढच्या वर्षी जरा परत येणारच. पण आज जे आम्हाला पोहोचल्याचं सुख आहे ते आज म्हणजे आमच्या एक साई भक्तांनाच समजू शकतो, साई पदयात्रावाल्यांना, की आजचा दिवस आमचा किती मोठा आहे. एक म्हणजे सुख पण आहे, एक दुःख पण आहे की आता म्हणजे साईवारी संपली तर रोज आपला रोज सकाळी उठून तो आपला साईरामची शिटीचा आवाज, त्याच्या शिटीचा आवाज ऐकून उठून आपण पुढच्या प्रवासाला सुरू करतो. परत दुपारी आपण हॉल्टला थांबतो. परत ती सगळी एक आठवण असते, ते आपले 7 दिवसात आपले मनाला लागलेली असते की आता कधी न संपणारा हा प्रवास आहे, परत येणाराच प्रवास हा. आजचा हा शेवटचा दिवस असल्यामुळे काय आला 2024चा, हा वर्षानुवर्षी येतच राहणार. चला, जय साई.